हा आजी, इंग्लिशमध्ये येड्याला काय म्हणते तो?
काय माहिती बाई, आपण थोडी शिकलेलो इंग्लिश. आवाज आला का?
हां, तर ते इंग्लिशमध्ये ते येड्याला काय म्हणते तेवढं पाहिजे होतं माहिती. तुम्हाला बी येत नाही, मला पण येत नाही. तर ते काय झालं, एकच व्हिडिओ सगळेजण चालवते, ते प्रत्येकाच्या व्हिडिओमध्ये बघावं तेच तेच इंग्लिशमध्ये बहिऱ्याला काय म्हणतात.
तेच. बरं.
तर तेच कशाला टाकायचं त्याचं सगळं. आता ते काय म्हणतात ना, आम्ही लहानपणी सारवायचो बघा शेणाने, तर घर सारवीत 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 आलं का नाही दारापर्यंत, तर ते खाली काय राहायचं मग त्याचा चोथा राहायचा. तसं ते सगळ्या सगळ्यांनी ते व्हिडिओ टाकून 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 त्याचा झाला चोथा पार. तर नवीन काहीतरी टाकायचं ना, ते बघून बघूनच ते त्याचं काही हे वाटत नाही.
एकच टाक.
काहीतरी बघायजोगं पाहिजे म्हणून असं हे असावं. म्हणून त्यासाठी तुम्हाला विचारलं की इंग्लिशमध्ये येड्याला काय म्हणतात.
काय?
तर मला पण माहीत नाही आणि तुम्हाला पण माहीत नाही.
माहिती.
हं. तर या व्हिडिओबद्दल काय तुम्हाला वाटतं आहे ते सांगा. एकच व्हिडिओ सगळ्यांनी करायचा नाही. एकाच याची कॉपी केली म्हणजे त्याच्यात काय चव राहते हो. तर कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटतं ते. माझ्या व्हिडिओला सगळेजण कमेंट करीत जा आणि ते काय म्हणतात ना, सरप्राईज करीत जा.